तर 2022 मध्ये अयोध्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं कळवलं होतं. असा गौप्यस्फोट ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केलाय. maza katta या विशेष कार्यक्रमामध्ये बोलताना संजय राऊतांनी अनेक बॉम्ब फोडलेत. विशेष म्हणजे ठाकरेंना सोडून आपल्या सोबत यावं यासाठी एकनाथ शिंदेंनी आपल्याला देखील प्रस्ताव दिला होता असा दावा संजय राऊतांनी केलाय. आता संजय राऊतांच्या दाव्यावर eknath shinde किंवा शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच नातवंड खेळवण्याच्या वयामध्ये तुरुंगात जायचं नाही अशी भीती देखील शिंदेंनी बोलून दाखवल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
eknath shinde हा माझा अत्यंत जवळचा मित्र, तो मला सांगत होता माझ्याबरोबर चल म्हणून. मी म्हटलं तू पण जाऊ नकोस, तुम्ही कशा करता जाताय. अयोध्येला आम्ही एकत्र होतो, अयोध्येचा तो दौरा होता आमचा शेवटचा, त्यानंतर ते गेले. तेव्हा माझ्या खोलीमध्ये येऊन ते मला कन्व्हिन्स करत होते.
पण म्हणजे तुम्हाला माहिती होतं ते जाणार आहेत ते.
हो,
पण मग तरी पक्ष, पण मग असं आहे की मग त्यातनं प्रश्न येतो की मग पक्ष गाफील का राहिला?
मला ते असं नाही, पक्ष कशाला त्यांना जाय, अहो ते घाबरूनच गेले ना. मला ते म्हणाले की आमचं तुरुंगात जायचं वय नाही. मी पुस्तकात लिहिलंय बहुतेक ते, हे माझं तुरुंगात जायचं वय नाही, आता मला नातवंड झाली. मी म्हटलं आता मलाही नातवंड झाली, म्हणून काय आता ज्या पक्षाने आम्हाला इतके वर्ष दिलं आहे
हम्म.
त्यांच्या छातीवरती पाय ठेवून बाहेर पडणं हे मी बाळासाहेब ठाकरेंची प्रतारणा केल्यासारखं होईल.
हम्म.
आणि तुम्ही सुद्धा धीर धरा, शांत राहा आणि घाबरू नका. आता हे जेव्हा मी सांगतो तेव्हा माझ्यामुळे पक्ष फुटला का? हे डरपोक लोक आहेत म्हणून गेले.